हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, बरे आहात का? तर आम्ही पण बरे आहात. तर हनी तशी बरी नाही आहे हनीला, कारण की आता संध्याकाळी तिला उलटी झाली. काय खाल्लं गेलं का काय झालं ते नाही माहिती, पण उलटी झाली तिला. तर बघू आता हॉस्पिटलला घेऊन जाऊया, नाही तर आज जर बरं वाटलं तिला तर ठीक आहे, नाही तर मग उद्या उद्याला बघू हॉस्पिटलला घेऊन जाऊ तिला. तर हनीचे पप्पा गेले बाजारात, भाजी बिजी घेऊन येतील आणि परत Am Ra's करायचं होतं आणि चाललं होतं Am Ra's खायचं खायचं म्हटलं, किती दिवस झाले खाल्लं नाही. गावाला गेलो होतो तेव्हाच खाल्लं होतं फक्त. तर आता ते गेलेत बाजारात, भाजी पण घेऊन येतील आणि आंबे पण घेऊन येतील. तर बनवूया मग. इथं बसली आहे ती, मोबाईल धरून बसली आहे. काय गं, बरं वाटतंय का आता? हां, लगेच बरं वाटायला लागलं. तर चला बनवूया, तिचे पप्पा येत आहे तोवर है ना, पुढे बिडे करून ठेवते.
माझे मँगो आले.
बघू.
हे बाई.
वाव, अजून काय काय?
हा, अजून काय काय आणलं?
भाजी आणली.
केळी आणि भेंडी.
भाजी आणली.
एवढ्या थकून गेले.
वाव, ये.
अगं लय गर्दी होती मार्केटमध्ये माहिती का, फिरू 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 घामाघूम.
वाव, मँगो.
मग हनीची मँगो आणली, हनी मँगो. ए दाखव बरं मँगो किती ते. हां दाखव किती किती, थांब. वा
ये कुच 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 कुच.
किती आहे ग? बापरे, चार चार पाच आहे, चार पाच एक ह्याच्यात टाकून घे बरं का ना.
4 5 6 7 8 4 5 6 2 4 4 5
पावर आहे हनीमध्ये, पावर आहे हनीची.
5 किलो मांगे.
एवढंच आणलं का?
एवढंच म्हणजे 2 किलो आहे ना बाई ते.
एवढे छोटे का बरं आणले?
हा तसेच होते ते.
मोठे नव्हते, मोठे सांगितले होते आणायला तर.
नाही होते मोठे.
हा चांगले ते का आहे, एखादा तस निघूनच जाईल ना ते, काही सगळं सारखं.
मम्मी, हे बघ केळी. हे बघ मम्मी, केळी. केळी बी आणले.
हां 2 किलो करण्यासाठी ते छोटे टाकतातच ना ते.
नाही, आमरससाठी मोठे सांगितले होते आणायला.
ऐ.
हां का, चांगलेच आहे ना ते पण, गुपरी चांगलेच आहे ना.
हा
कुठलं खाणे खायला असं मग का डबल डबल आणू असं, 1 किलो आणि ते 1 किलो असं.
हे एवढे छोटे तिच्यासाठी खायला. हा हा, मग एक किलो हिच्यासाठी आणले असते.
ते काय चांगलेच आहे ना हे याच्यात. हे पण केसरचं आहे ना भाऊ ना घरी, केसरचे आंबे ते मग छान छान स्मेल येते मग. हे काय दोन टाकले काय? आणि ते खुश होऊन गाणं म्हणून राहिली.
नको ग, काय करते आता, हात तुझा बाई.
My God.
Honey, honey bunny. Honey bunny.
आणि बनी खाण्याची मजा आली. हा नाही गं? असं काढायला किती वेळ लागेल बरं?
आता बनवते, आता बनवते मम्मा.
मग आता बनवते ना बेटा. किती वेळ लागेल?
बनव मम्मा, माझ्या तर येऊन जाईल मम्मा.
माझ्या तर येऊनच जाईल खाण्याची एवढी.
हा. हा. मम्मा बस. वर्ण काढून घे, सगळं काढून घे, सगळं काढून घे.
चल ना का.
ऐसे.
चला, रस्सा तयार झालाय आता, हानीचं झालंय.
अरे पडी यार यार.
अरे चल ना का, काय करताय? ही टुमर बसली बघ कोपरीची.
ओ यार यार.
<laughs> काय?
हे बघ, गेम आहे माझ्याकडे. गेम मोठा गेम. हा, तुला बघू तुम्ही.
अरे बापरे. चला, काय बनवले? रस्सी आंबा, आंबा रस. हो.
तर मित्रांनो, आमचा Am Ra's झाले तयार, मस्त झाले.
आणि झालं खाऊन आणि परत अजून बसणार आहे आमच्यासोबत ना ग.
हा, बस तर.
बस, शांत बस. हळू हळू हळू.
नीट बस बेटा.
हां हां खाण्याची प्लेट कुठली?
लाडू वाली
खाण्याची प्लेट कुठली आहे?
ही.
ही वाली.
ही वाली आहे का?
ही वाली. हा.
ओ my God.
चला या जेवायला.
या जेवायला.
या जेवायला. बसते हनी, बसते आता Am Ra's खायला.
ये.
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 आणि कसं झालं सांग बेटा.
छान झालं.
खाऊन तर बघ.
खाऊन तर बघ आधी.
कशी टेस्टी आहे का?
हा.
यम्मी. हां, अरे वा.
<laughs> चल मग आता बाय करून दे.
आणि म्हणते यम्मी.
बाय.
आता आम्ही खाऊन घेऊ मस्तपैकी. Am Ra's केलाय आणि मम्मीने. ओ my God ना.
बाय करून दे आणि.
बाय.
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 चला बसतो, तुम्ही बसा. यम्मी.